तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर बघा, कुरडे तळायचे चालले, मस्त कुरडे चालले. मला लय आवडतं कुरडे. मला एक तळा. ओके. तुम्हाला तर नाही आवडत. हं?
आवडते पण मला खा.
नाही नाही, मी आता एक तळली, परत थोड्या वेळाने तळते.
आता आता एक तळून म्हणजे?
हा, आता एक तळा, परत थोड्या वेळाने तळेल, कारण मला डाळ भातासोबत अशी त्याच्यात कुचकरून लय आवडते कुरडई.
मला डाळ भाताबरोबर नाही.
हा, आमटी बा.
आमटी.
हा, मी नगरला असताना लय हे करायची.
बस का मग आता? हा, चौघांना बस.
हा हा, आणि मला एक. चला, कुरडई खाते, लगेच स्वयंपाकाला लागायचंय. आजचा मेनू आहे असा मेनू, असा मेनू तर असं कुठं नाही भेटला. चपाती, बेसन, आमरस.
बेसन नाही करत.
बेसन, आमरस आणि चपाती, डाळ भात असा मेनू आहे.
आहे ना भाजी, कंटाळा येतो मला. आणि आता आहे ना, मी खात नाही ना, त्याच्यामुळे मला बनवून नाही वाटत.
बनवायला कंटाळा येतो, खायचा असं होतं ना.
खरंच अगं. मी खात नाही ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं हे का खातात हे?
येस. चला, आता बनवते, चपाती पीठ मळते तोपर्यंत आणि मग बाकीचं काम करून घेते. हा हा, अजून काय टाकू थोडंसं? हा.
पाठीमागून पण मारायचं ना. तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आता सगळी तयारी झाली, मला जायचं आहे. तुम्हाला माहिती आहे आमच्या गावची जत्रा आहे. हो, उरकले. हा हा, सगळी तयार झाली. आले आले आले. चला, ते स्विच बंद करायचं का? ते लाईटिंगचं स्विच, लाईटिंगचं स्विच. प्रिशा, केक केक संपवायला सांगायचे, खराब होती. नाही रस्ते. तुला खायची?
अजून काय बंद करायचंय?
आता आवरली, सगळी तयारी झाली आणि मी बघा ही छोटीशी अशी मुरणी घेतली होती, कारण माझं नाक टोचलेलं नाही त्या कारणाने. आणि मी कशी दिसते तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. माझा लुक कसं झालं ते दाखवते. कशी दिसते? छान दिसते का? मस्त दिसते ही बॅग. चलो हम चले अभी. चला आता जायचं आहे. कानातले मला बदलायचे होते, झुमके घालायचे होते, पण म्हटलं नको, सगळं नकली नकली नको म्हटलं, जरा सोन्याचं पण दिसलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? नकली घालून काय दाखवायचं, सोन्याचं जरा बरं वाटतं. तर चला, मी आता तिकडून तसंच जाणार आहे, परत नाही येणार. त्याच्यामुळे इथं बॅग वगैरे सगळी भरून ठेवली मी. परत म्हटलं मला घ्यायला कोण नाही यायचं, कारण जत्रा परत ते सगळं वन हे होती, पप्पांना पण नाही का दगदग होती, कांद्यापाशी पण कोण नसतं ते, त्याच्यामुळे. चला.
एकच नसते गेले ना,
तोपर्यंत आहे आपण बांगड्या हा तिथं. बरं ठीक आहे. तिथे बोलले हो.
कुठं बोलले?
त्याच्या सीटावर. पाठी येते प्रांजल.
पाठी.
चला, आता आम्ही निघालो आहे. इकडे बघा, सेपरेट म्हटले मला समीक्षा शेजारी बसायचंय आणि आम्ही बसलो. तर चाललंय माहेर. होय हो, कानातले झाले तर का?
राहू दे ना.
मोठे घालतो का?
हा? आहेत ते?
म्हणजे ते नाही, झुमके.
हा.
नकली.
नको नको, ते नको, हेच राहू दे.
हे चांगलं वाटतं का? चला आता जाऊ, आता भेट होईल लवकरच व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसेलच. किती तास? अर्धा पाऊण तास लागत, अर्धा पाऊण तास लागत जायला. तर आता देवाचं दर्शन घेतलंय. दर्शन वगैरे घेतलं, तर आता आम्ही चाललोय. चला. काय रे बा, काय बघतोय, काय बघतोय माझ्याकडे बघून? चलो.